चोपडा तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये काही दिवसांपूर्वी अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली होती राज्याच्या महिला आयोगाच्या अध्यक्ष चा रुपाली चाकणकर जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असता त्यांनी अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून जी हत्या करण्यात आली तिच्या कुटुंबाची देखील भेट घेतली तसेच चोपडातील भारत बांगलादेश सीमेवर शहीद झालेल्या वीर जवानांच्या कुटुंबांची सांत्वनपर भेट घेतली यावेळी रुपाली चाकणकर यांनी सांगितलं की महिला व अल्पवयीन मुलीवर अत्याचार घडू नयेत यासाठी आपण प्रयत्न करीत आहोत रुपाली चाकणकर यांनी खडसे कुटुंब कुठल्या पक्षात आहे हे कळत नाही अशी प्रतिक्रिया माध्यमांना दिली होती त्याला उत्तर देताना रोहिणी खडसे यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून खडसेंचं राजकारण तुमच्या आकलनशक्तीला झेपावणार नाही असं विधान केलं होतं यावर रुपाली चाकणकर यांनी पलटवार करताना म्हणाल त्यांना म्हणावं आधी नवऱ्याच्या व सासरचं नाव लावावं व मग आमच्याशी बोलावं वडिलांच्या नावावर राजकारण करत आहेत वडिलांचं नाव लावून राजकारण करणाऱ्यांना आमच्याकडे रा किंमत नाही असं रुपारी चाकणकर म्हणाले ताई महाराष्ट्रामध्ये महिलांवर आणि आल्पयीन मुलींवर अत्यारच्या घटना ज्या आहेत त्या वारंवार घडत आहेत आणि सगळ्यात जास्त जे बडे ते अल्पीन मुली जे ते पडतात याकडे आपण कसं पाहता यामध्ये आपण शिक्षा करतो घटना घडूच नाही यासाठी प्रयत्न करणं फार गरजेचं आहे पण या घटनेमध्ये सुद्धा जर पाहिलं तर अल्पवयीन दोन्ही अगदी साडेपाच सहा वर्षाच्या मुली होत्या त्या आणि त्या घरापासूनच्या दूर अंतरावरच्या शेतामध्ये या तिन्ही मुली कोणीही सोबत नसताना तिघी जणी गेलेल्या होत्या त्याच्यामुळे शेतातून येताना घडलेली ही घटना आहे खरं तर, तर, तर पालकांनी एवढ्या लहान मुलींना इतक्या लांब वर्ष अंतरावर पाठवणं सोबत कोणी नसताना हे चुकीतच होतं पण त्याच्याहीपेक्षा वाईट घटना म्हणजे त्या व्यक्तीने जी दारुढ्य नशेमध्ये होती तिने अशा पद्धतीने कृत्य करणं भाषेची शिक्षा त्यांना होईल तिथपर्यंत न्यायालय घेऊन जाईल मला सन्मान्य न्यायालयाच्यावरती विश्वास आहे पण हे सगळं होत असताना मुलींची संख्या इतक्या मोठ्या प्रमाणात आणि त्यांची शरीर यष्टी पाहिल्यानंतर लक्षात आलं की एकूण समाजाची मन तर कुठे चाललेली आहे त्याच्यासाठी फार प्रयत्न करावा लागेल गा। आयोग आयोगाच्या माध्यमातून काम करते आज देखील कर मी आपल्या एरंडोलमध्ये शाळांमध्ये जाऊन मुलींसाठी मी संवादाचा कार्यक्रम घेतला पालकांमध्ये जनजागृती करतोय पण आजच्या घटनेमध्ये मी पाहिलं तर मी त्या मुलीच्या आईशी बोलण्याचा प्रयत्न केला पण त्या आईने कोणताही प्रतिसाद दिला नाही म्हणजे इतके दहा ते बारा मुलींच्या ह्याच्यामध्ये बाळणपण झाल्यानंतर त्या बाईची अवस्था काय झाली असेल हा तर मला प्रश्न पडतोय त्या अगदी शून्य नजरेमध्ये बसलेल्या होत्या त्यांना पटकन त्या मुलीच्या वडिलांना मुलींची नावही आठवत होते म्हणजे एकत्र परिस्थिती अतिशय त्यांना आधी नवऱ्याचं आणि सासरचं नाव लावून वडिलांचं नाव राजकारण करताय त्याच्यामुळे त्यांना आमच्याकडे वडिलांचं नाव घेऊन राजकारण लावणाऱ्यांची किंमत महाराष्ट्राचे सर्व मान्य दैनिक समर्थक गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरोटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 000, शून्य शून्य एक वेबसाईट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम